सातपूर स्वारबाबा नगरमध्ये भंगार दुकानासह घरालाही आग लागली. या आगीमध्ये लाखो रुपयांचं नुकसान झालंय. दुपारी दोन वाजेच्या सुमारास अचानक भंगार दुकानाला आग लागली. ही आग पाहताच जवळ असलेल्या नागरिकांनी घर व दुकान मालक वाहब शेख यांच्याकडे धाव घेत घरातील मुलाबाळांना बाहेर काढलं. काही क्षणातच आगीने रौद्ररूप धारण केलं. घटनास्थळी अग्निशमन दलाचे दोन बंब दाखल झाले होते. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. याबाबतची अधिक माहिती अग्निशमन अधिकारी परदेशी यांनी दिली.
अ, आज दिनांक सोळा चार वीसशे चोवीस रोजी दुपारी दोन वाजून दहा मिनिटांनी अ, केंद्रावरती अ, सातपूर केंद्रावरती एक अ, अज्ञात व्यक्ती कॉल देण्याकरता आलाय की दीपक नाना लोंढे यांच्या घरासमोर अ, एका अ, टपरीला आग लागलेली आहे, म्हणजे व्यावसायिक गाड्याला आग लागलेली आहे.
हां.
सदर घटनास्थळी अ, वर्दी दिल्यानंतर अवघ्या दोन मिनिटामध्ये सातपूर अग्निशमन केंद्राचा बंब स्टॉपसह घटनास्थळी दाखल झाला. सदर ठिकाणी आजूबाजूला पूर्ण रहिवासी घरं आणि अ, व्यावसायिक गाडे आणि भंगारची दुकानं असल्यामुळे सदर ठिकाणी मदतीकरता सातपूर अग्निशमन केंद्राच्या मदतीकरता मुख्य अग्निशमन केंद्रावरील मेगा बाउजर आणि स्टॉप हे घटनास्थळी बोलवण्यात आलं. आणि अ, नुकसानमध्ये याचं प्लॅस्टिकचे अ, आपलं हे अ, प्लॅस्टिकचे अ, प्लॅस्टिकचे ते बरण्या वगैरे, अ, त्याच्यानंतर अ, खोके, बारदाने, तर यांचं एकंदरीत प्लास्टिक मटेरियलचं फार मोठं नुकसान झालं आहे.
काही नुकसान काय झालेलं आहे का त्यामध्ये कुणाचं? आर्थिक काही? किती बंब दाखल झाले होते?
घटनास्थळी दोन बंब, एक बंब आणि एक मेगा बाउजर यात दोन बंब घटनास्थळी दाखल झाले. आग आटोक्यात आलेली आहे आणि नुकसान कमीत कमी दीड ते दोन लाखाचं नुकसान झालं असं प्राथमिक दिसून येतं. आग कशामुळे लागली असं याचं निश्चित कारण सांगता येत नाही, परंतु प्रथम दर्शनी ज्यांनी जी आग बघितली तेच निदर्शनानुसार आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असावी असा एक अंदाज दिसून येतो.
सातपूरच्या स्वारबाबा नगरमध्ये एका भंगार दुकानाला आग लागली. या दुकानासह घरालाही ही आग लागल्याने लाखो रुपयांचं नुकसान झालंय. मात्र स्थानिक नागरिकांनी दाखवलेल्या प्रसंगावधानतेमुळे मोठा अनर्थ टळलाय. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर, नाशिक.